नमस्कार. MahaMTB मध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी Chandrashekhar Nene, आंतरराष्ट्रीय घडामोडींचा अभ्यासक. माझ्याबरोबर आलेख व्हिडिओग्राफर आहेत. आपण याच्या आधीच्या माझ्या व्हिडिओला खूप चांगला प्रतिसाद दिला, त्याबद्दल धन्यवाद. तो मी इस्रायल आणि इराण यांच्यात सध्या जे युद्ध चालू आहे, सध्या ते चकमकींवरनं युद्ध या परिस्थितीला पोचलेलं आहे. याच्या आधी नुसत्या चकमकी होत्या, पण आता कदाचित याच्यातून एका फार मोठ्या युद्धाचा भडका तर उडणार नाही ना, अशी शंका सगळ्या देशातल्या लोकांना, सगळ्या देशांमधल्या लोकांना वाटायला लागलेली आहे. त्याचं कारण असं आहे की याची सुरुवात जरी इस्रायलनी केलेली असली आणि इस्रायलनी सांगितलंच होतं की एखाद्या राष्ट्र जे आमच्या विरुद्धात आहे ते जर अणुबॉम्ब तयार करत असलं तर आम्ही तो अणुबॉम्ब कधीच पूर्ण होऊ देणार नाही. म्हणजे काय असतं की त्यांनी अणुबॉम्ब केल्यावरती ते टाकू नका म्हणणं याला काही अर्थ नसतो. बरं, इराणसारखे लोक ज्यांना जगाच्या मताची काहीही पर्वा नसते, त्यांच्याकडे अणुबॉम्ब झालाच की लगेच ते अणुबॉम्ब टाकतीलच, असं इस्रायलला साधार भीती वाटते. आणि इराणने सांगितलेलं पण आहे की आमचं ध्येयच असं आहे की इस्रायल आणि ज्यूज या जगाच्या नकाशावरनं पुसून टाकायचे. तर अशा ध्येय असणाऱ्या देशांचे अणुबॉम्ब तयार होऊ देणं हे इस्रायलला परवडण्यासारखंच नव्हतं. इस्रायल इतका लहान देश आहे की उद्या तिथे एक जरी अणुबॉम्ब पडला, लक्षात ठेवा, एक जरी अणुबॉम्ब पडला तरी त्या देशाच्या संपूर्ण सत्यानाश होईल. म्हणजे अणुबॉम्बनी तेवढं नुकसान होईल असं नाही, पण त्या देशात काही करण्यासारखं राहणारच नाही. कारण आपल्याला माहिती आहे, अणुबॉम्ब पडल्यानंतर त्याच्यानंतर किरणोत्सारी द्रव्य सगळ्या आसमंतात फेकली जातात आणि त्यामुळे तो देश राहण्याला योग्य बनत नाही. तिथे जे पाण्याचे स्रोत असतात, जे मुळातच इस्रायलमध्ये खूप कमी आहेत, ते सगळे कंटॅमिनेट म्हणजे दूषित होऊन जातात किरणोत्सरांनी. त्यानंतर तिथे कोणीच राहू शकत नाही. आणि आताचे अणुबॉम्ब हे हिरोशिमा आणि नागासाकी याच्यावरती टाकलेल्या अणुबॉम्बपेक्षा 100 ते 1000 पट जास्ती शक्तिशाली आहेत. त्यामुळे असा एखादा अणुबॉम्ब पडला तर तो देश शिल्लक राहील हे अशक्यच आहे. आणि म्हणून इस्रायलनी कोणाचीच पर्वा यामध्ये करायचं ठरवलं नव्हतं. म्हणजे अगदी उद्या अमेरिका जरी त्यांच्या विरुद्ध झाली असती, तसं ते होणार नाही म्हणा, तरी इस्रायलनी तो अणुबॉम्बचा कार्यक्रम थांबवलाच असता. आता त्या उद्देशाने इस्रायलनी जे जे आतापर्यंतचे हल्ले केले, 200-200 300-300 विमानं घेऊन इस्रायलचे शूर वैमानिक इराणवरती जातात आणि इराणमध्ये वेचून वेगळी वेगळी त्यांनी क्षेत्र निवडली आहेत, वेगळी वेगळी ध्येय निवडली आहेत, वेगळी वेगळी टार्गेट्स निवडली आहेत आणि त्यांचा सगळ्या सत्यानाश मांडलेला आहे. लक्षात ठेवा की इराणमध्ये त्यांनी अणुशास्त्रज्ञ सोडले आणि अर्थात सैनिक सेनाधिकारी सोडले तर कुठल्याही नागरिकावरती तो हल्ला केलेला नाही. आणि नेतान्याहू हे प्रत्येक मीटिंगमध्ये सांगतायत, प्रत्येक संदेशामध्ये सांगतायत इराणच्या लोकांना की हा आमचा इराणच्या लोकांशी काही एक भांडण नाहीये, पण तुमचे जे मुल्ला मौलवी आहेत जे तुमच्यावरती राज्य करतात आणि ज्यांनी कारण नसताना तुम्हाला इस्रायलचा शत्रू बनवलेला आहे, त्यांना मात्र आम्ही संपवणार आहोत, कारण त्यांच्यामुळे आमच्या अस्तित्वाचाच प्रश्न निर्माण झालेला आहे.
आणि याप्रमाणे इस्रायलने हल्ले केले. इराणने तातडीने त्याला प्रतिहल्ले करायला सुरुवात केली. प्रतिहल्ले खूप तऱ्हेतऱ्हेने त्यांनी केले आणि त्या प्रतिहल्ल्यांमध्ये आपण बघितलं असेल की इराणनी संपूर्णपणे इस्रायलच्या नागरी वस्तींवरती हल्ले चढवलेले. इराणने असं काही ठरवलेलं नाही की फक्त सैनिकी वस्त्यांवरती हल्ले चढवू वगैरे. त्यांचा उद्देश असा आहे की नागरी वस्त्यांवरती हल्ले चढवून जर नागरिक खूप प्रमाणात मेले, त्यांच्या संपत्तीचं नुकसान झालं, तर नागरिकच नेतान्याहूवरती दबाव आणतील की तुम्ही आता हे हल्ले थांबवा. कारण इराणने पण इस्रायलच्या नागरिकांना आवाहन केलंय की ज्या क्षणी इस्रायल आमच्यावरती हल्ले करणं थांबवेल त्या क्षणी आम्ही हे हल्ले थांबवू. असं ते म्हणले नाही की आम्ही अणुबॉम्ब बनवणं थांबवू, आम्ही हे हल्ले करणं थांबवू. म्हणजे नागरिकांना असा दिलासा देण्याचा प्रयत्न आहे की तुम्ही जर मागे हटलात तर आम्ही हे हल्ले थांबवू आणि म्हणजे तुमची हानी होणार नाही. एका अर्थाने आपण बघितलं तर असा संदेश देणं हेच इराणचं शरणागतीचं निदर्शक आहे असं आपल्याला म्हणायला हरकत नाही. बाहेर खूप वीरश्री पूर्ण घोषणा करायच्या, पण प्रत्यक्षात सांगायचं की तुम्ही बाबा हल्ले थांबा, आमची आता अगदी लिमिट आलेली आहे. आणि ती खरंच झालेली आहे, इराणची लिमिटच आलेली आहे. हल्ले तर ते करतातच आहेत, अजून सुद्धा आता लेटेस्ट त्यांचा हल्ला झालेला आहे आणि त्यांनी असा दावा केलाय की आम्ही इस्रायलच्या सैनिकी मुख्यालयाच्या इमारतीवरती हल्ला केला. तसं काही झालेलं नाहीये. इस्रायलवरच्या हल्ल्यांचं एक परिमाण आपल्याला मी सांगू इच्छितो की इस्रायली जनता बॉम्ब हल्ल्याला सरावलेली जनता आहे. त्यांच्या सगळ्या क्षेत्रांमध्ये सदैव हमासचे अतिरेकी तरी असतात, हुतीचे लोक तरी असतात, इराण, सिरिया, लेबनॉन कुठेही त्यांच्याकडे मिसाईलचे हल्ले होत असतात. त्यामुळे मिसाईल हल्ला झाला की काय करायचं याचं अतिशय उत्तम प्रशिक्षण त्यांना मिळालेलं असतं. सायरन वाजला की प्रत्येक अपार्टमेंटला खाली बंकर्स असतात. प्रत्येकाने आपापल्या घरात एक पेटी तयार ठेवायची असते, ती पेटी उचलायची जरुरी गोष्टींची आणि बंकरमध्ये जाऊन बसायचं आणि सायरन पुन्हा ऑल क्लिअरचा सायरन झाला की परत वरती बाहेर यायचं. ही परिस्थिती असल्यामुळेच आतापर्यंत या हल्ल्यामध्ये 10 पेक्षा कमी लोक इस्रायलची दगावलेली आहेत असं इस्रायलनी सांगितलंय. इराणमध्ये शेकडो लोक मेलेले आहेत आणि आता इराणमध्ये काय झालेलं आहे की सेनाधिकारी, खूप उच्च दर्जाचे सेनाधिकारी मारले गेलेत, खूप उच्च दर्जाचे अणुशास्त्रज्ञ मारले गेलेत. अशी बातमी आहे की इराणचे सर्वोच्च नेते आयातोल्ला अली खामेनेई त्यांचं घर उद्ध्वस्त झालेलं आहे आणि अली खामेनेई इराण सोडून पळून गेलेत अशा बातम्या आहेत. प्रत्यक्षात ते कुठे झालेत, कुठे गेलेत हे आपल्याला माहित नाही, पण मोसादला ते माहिती असण्याची शक्यता आहे. कारण बरेचसे इराणमधले हल्ले हे लोकल इंटेलिजन्स म्हणजे लोकल गुप्तहेरांनी माहिती पुरवली, त्या माहितीच्या आधारे झालेले आहेत. एका हल्ल्यात तर एका अपार्टमेंटच्या खिडकीतनं भोग पडून मिसाईल गेलेला आहे आणि त्याच्यात राहिलेला जो काही अतिरेकी होता, जो होता जनरल, तो मारला गेला. ही गोष्ट लोकल माणसांनी माहिती दिल्याशिवाय होणं शक्यच नव्हतं. अहो, इस्रायलला काय माहिती कुठल्या खोलीत हा मनुष्य झोपलाय आणि त्या खोलीला नेमकं टार्गेट करण्याचं तंत्रज्ञान मिसाईल क्षेत्रामध्ये नाहीये, त्यामुळे हा लोकलच हल्ला आहे. इस्रायलमध्ये जी मोसाद संस्था आहे, गुप्तहेर संस्था, त्यांचं जाळं इराणमध्ये सुद्धा मजबूतपणे विणलं गेलंय. इराणमधल्या लोकांना त्यांचे मुल्ले जे तिथे बसलेत राज्यावर ते अजिबात आवडत नाहीयेत. त्यामुळे जनता भीतीखाली जरी असली तरी जनतेला या लोकांच्या बरोबर यांचं राज्य चालू द्यायचं नाहीये. त्यामुळे अशी शक्यता आहे की इस्रायली लोकांना इराणी जनतेतल्या काही एलिमेंट्सचा तरी सहभाग मिळेल आणि हे युद्ध लवकर आटोक्यात येईल. कारण हे युद्ध जर लवकर आटोक्यात आलं नाही तर मात्र फार धोका पोचणार आहे. कारण तेलाचा जो सगळा जागतिक तेलाचा पुरवठा, त्यातला 20% पुरवठा पर्शियन आखातातनं होतो आणि पर्शियन आखातामध्ये युद्ध इराणच्या इतक्या जवळ आलं असल्यामुळे बुशहर हे पर्शियन आखातावरच बसलेलं आहे. आबादान हे पर्शियन आखातावर बसलेलं आहे, जी इराणची रिफायनरी आहे, सर्वात मोठी रिफायनरी, तिथे हल्ला झालाय. बुशहरला इराणचं सर्वात मोठं गॅसचं भंडार आहे, तिथे हल्ला झालाय. आणि नातांजमध्ये तर फारच भयानक झालंय. नातांजमध्ये ते युरेनियमचं शुद्धीकरण करत असतात, कारण आपल्याला माहिती आहे अणुबॉम्बला युरेनियमची गरज असते आणि युरेनियम नैसर्गिकरित्या जे सापडतं त्याला युरेनियम 238 म्हणतात. युरेनियम 235 जे असतं त्याच्यात थोड्याशा प्रमाणात असतं, 1 किंवा 1.5%, ते अणुबॉम्ब निर्माण करू शकतं. तर ते 235 वेगळं करण्याची जी सगळी यंत्रणा आहे ती नतांजमध्ये होती. त्या नतांजवरती इस्रायलनी भयानक हल्ला चढवलाय, प्रचंड नुकसान झालंय. आणि IAEA म्हणजे इंटरनॅशनल ॲटॉमिक एनर्जी कमिशन यांनी सांगितलंय की नातांच्या जवळपास रेडिएशन लीक झाल्याची आम्हाला शंका वाटते. याचा अर्थ असा की इराणचा जो हल्ला आहे तो वर्मापर्यंत पोहोचलेला आहे, इराणवरचा हल्ला वर्मापर्यंत पोहोचलेला आहे. आणि यांनी इराणमध्ये जर रेडिएशन सिकनेस वाढला तर जनतेचं आयुष्य अतिशय वाईट होईल. आणि या सगळ्यांची जनताची प्रतिक्रिया काय होईल त्याला भिवूनच अनेक इराणी नेते ऑलरेडी इराण सोडून पळून गेलेले आहेत, अशा बातम्या आहेत. IRGC म्हणजे इराण रिपब्लिकन गार्ड कोर हे त्यांचं सैन्यातलं जे सर्वोच्च युनिट आहे ते तिथून पळून गेलेलं आहे. आता एक इंटरेस्टिंग गोष्ट आपल्याला सांगायची आहे की इराणवरती हा हल्ला इस्रायलचा अतिशय प्रखर चाललेला आहे आणि त्यांनी घाबरलाय कोण, तर पाकिस्तान घाबरलाय. आता पाकिस्तान का घाबरलं ते आपण समजून घेतलं पाहिजे. आपल्याला माहिती आहे सगळ्या इस्लामी देशांमध्ये फक्त पाकिस्तानकडे अणुबॉम्ब आहे. तो सुद्धा त्यांनी स्वतः बनवलेला आहे का त्यांच्याकडे अमेरिकेने भाड्याने ठेवायला दिलेला आहे आपल्याला माहित नाही. पण समजा त्यांनी स्वतः बनवलेला असला तर पाकिस्तानच्या नेत्यांनी गेल्या 6 महिन्यात जी भाषणं केली त्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की आम्हाला जर पैशाची गरज पडली तर आम्ही हा अणुबॉम्ब आमच्या कुठल्याही मित्र देशाला विकू. आता इराण हा खरं म्हणजे पाकिस्तानचा मित्र देश अजिबात नाहीये. इराण हा शिया देश आहे. त्यांची आणि पाकिस्तानची 900 किलोमीटर सीमा जोडलेली आहे एकमेकांना आणि त्या सीमेवरनं एकमेकांवरती हल्ले चालूच असतात. परंतु जेव्हा यहुदी किंवा ज्यूंना संपवायचं असलं तर इराणनी जर पैसे दिले तर त्यांना अणुबॉम्ब विकायला पाकिस्तानचे लोक अजिबात मागे पुढे पाहणार नाहीत. आणि असा ते जर अणुबॉम्ब विकणार असले आणि त्यांच्या नेत्यांची भाषणच अशी होती की आम्ही अणुबॉम्ब विकायला काढलेले आहेत वगैरे वगैरे भाषणं, ते काय बेजबाबदार भाषणं करण्यात तर ते प्रसिद्धच आहेत.
तर इस्रायलनी असं सांगितलेलं आहे की आम्हाला पाकिस्तानकडे सुद्धा बघायला लागेल आणि त्यामुळे पाकिस्तानची तंतरली आहे. कारण इकडून भारत आणि तिकडून इस्रायल, म्हणजे पाकिस्तानच्या पूर्वेकडून भारत आणि पश्चिमेकडून इस्रायल, या दोघांनी मिळून जर पाकिस्तानवरती आणखीन मोठा हल्ला चढवला, आपलं ऑपरेशन सिंदूर अजून चालूच आहे, ते स्थगित झालेलं आहे, ते बंद केलेलं नाहीये. आणि इराणचं जे रायझिंग लायन हे ऑपरेशन सध्या जे चाललंय ते सुद्धा चालूच आहे. या दोन ऑपरेशनचा समेट जर पाकिस्तानच्या भूमीवर झाला तर पाकिस्तानला पळता भुई थोडी होईल, म्हणजे पाकिस्तानचा विनाशच होईल हे निश्चित आहे. बरं, आता परिस्थिती अशी आहे की पाकिस्तानचा अनेक काय विनाश व्हायचा राहिलाय. खायला अन्न नाहीये, जगायला पैसे नाहीयेत, सगळ्या देशामध्ये फुटीरतेचं वातावरण आहे. सिंध फुटून बघतोय, बलुचिस्तान फुटल्यातच जमा आहे, खैबर पख्तूनख्वामध्ये कोणी पाकिस्तानी सैन्याचं ऐकत नाहीये, रोज पाकिस्तानी सैन्यावरती घातक आणि सशस्त्र हल्ले होत आहेत. आणि पाकिस्तानचा जो फील्ड मार्शल, त्याने स्वतःलाच फील्ड मार्शल करून घेतलं, जनरल सय्यद आसिम मुनीर, हा पाकिस्तानातनं पळून अमेरिकेत गेलाय. आणि जायच्या आधी अशी एक थाप मारून गेला की अमेरिकेच्या राष्ट्रपतींनी मला अमेरिकेमध्ये जी आर्मी डे परेड आहे त्या परेडचा प्रमुख पाहुणा म्हणून बोलवलेला आहे. ही बातमी येता क्षणी पाकिस्तानामध्ये तर आनंदाचं वातावरण पसरलंच, परंतु आपल्या इथल्या काँग्रेसमध्ये सुद्धा एक वेगळाच उत्साह संचारला. आणि जयराम रमेश या काँग्रेसच्या प्रवक्त्यांनी बातमीची अजिबात खातरजमा न करता जाऊन सांगितलं की मोदी एवढे ट्रम्पचं मित्र म्हणवतात स्वतःला, बघा ट्रम्पने भारताच्या शत्रूला मुनीरला जाऊन तिथे आमंत्रण दिलंय परेडचा चीफ गेस्ट होण्याचं. आणि एक दिवसामध्ये त्या बातमीचा फुगा फुटला. White House च्या प्रवक्त्यांनी सांगितलं आम्ही कोणालाही बोलवलेलं नाही, मुनीर तर जाऊच दे, कुठल्याही बाहेरच्या डिग्निटरीला आम्ही चीफ गेस्ट म्हणून बोलावलेलं नाहीये. हा सगळा पाकिस्तानी मीडियानी आणि पाकिस्तानी सैन्याची एक विंग आहे ISPR, interstate publicity relations जे काय आहे, तर इस्लामिक स्टेट पब्लिसिटी रिलेशन, त्यांनी रचलेला बनाव आहे. खोटंच बोललेले आहेत. पण खोटं जरी बोललेले असले तरी हा मुनीर अमेरिकेत गेला ही गोष्ट सत्य आहे. अमेरिकेत तो सध्या लपून बसला ही गोष्ट सत्य आहे. त्याची बायको आणि मुलं सुद्धा अमेरिकेत आहेत. पण तो अमेरिकेत का गेलाय, अमेरिकेत गेल्या गेल्या त्यांनी पत्रकार परिषद घेतली का, यातलं काहीही नाहीये. मागे सांगून गेला होता 11 जूनला मी इम्रान खानला सोडणार आहे. इम्रान खानला अजून तुरुंगातनं सोडलेलं नाहीये. पण जर इम्रान खान तुरुंगातनं बाहेर आला तर पब्लिक सपोर्ट एवढा वाढेल की त्या पब्लिक सपोर्टला तोंड देणं आसिम मुनीरला शक्य होणार नाही, म्हणून तो अमेरिकेत पळून गेलेला आहे आणि तिथे लपून बसलाय, हे अगदी नक्कीच आहे. असं जर असलं तर पाकिस्तानची अवस्था खूप बिकट आहे. कारण इस्रायल आंतरराष्ट्रीय कशाची पर्वा करत नाही, नरेंद्र मोदी आंतरराष्ट्रीय समुदायाची पर्वा करत नाहीत. वेळ पडेल, गरज असेल देशाला तेव्हा तातडीने नरेंद्र मोदी आणि इस्रायल दोघंही मिळून पाकिस्तानचं उरलं सुरलं जे न्यूक्लिअर पॉवर आहे ती सुद्धा नष्ट करण्याची शक्यता आहे.
आता हे प्रत्यक्षात कधी होईल, हे होईल का, हे तर भविष्यच सांगेल. परंतु आता पाकिस्तानला जी भीती वाटतीये ती अगदी साधारण भीती आहे की हे दोन देश जर किंवा पर्टिक्युलरली इस्रायल, बरं इस्रायलची जी क्षेपणास्त्र आहेत ना ती इराणपर्यंत येतातच असं नाही, ती पाकिस्तानपर्यंतही जाऊ शकतात. त्यांच्या क्षेपणास्त्रांचा पल्ला, जेरिको म्हणून त्यांचं जे क्षेपणास्त्र आहे त्याचा पल्ला खूप लांबचा आहे, पाकिस्तानला तर ते सहज मोडीत काढू शकतात. त्यामुळे ते निश्चितपणे घाबरलेले आहेत. कसं पुढे होणार आहे ते आपल्याला बघायचंच आहे. इथे काय झालंय की इराणवरचे हल्ले अधिक तीव्र झालेत. माझा असा अंदाज आहे की येत्या 1-2 दिवसामध्येच इराणचा संपूर्ण नायनाट होईल. नायनाट होईल म्हणजे त्यांची जी शक्ती करण्याची क्षमता आहे, हल्ले करण्याची शक्ती आहे ती मात्र संपेल असं आपल्याला म्हणायला हरकत नाही, कारण त्यांच्याकडचे रिसोर्सेस लिमिटेड आहेत, जागतिक त्यांच्यावरती प्रतिबंध आहेत आणि त्यांचे मित्र चीन आणि रशिया हे आता मूग गिळून गप्प आहेत. चीन काहीतरी बडबड करतोय पण रशिया ती पण करत नाहीये. त्यांच्या मते इराणनी आता हे सगळं थांबावं आणि जरी इस्रायलनी त्यांच्यावरती हल्ला केला असला, आणि लक्षात ठेवा इराण अण्वस्त्र संपन्न होणं हे चीनला नकोय, रशियाला नकोय, सौदी अरेबियाला नकोय, जॉर्डनला नकोय आणि कुठल्याही अरब देशांना इराणी लोक अण्वस्त्र संपन्न व्हावं असं वाटत नाही, कारण उद्या ते त्यांच्या अरब देशांवरतीच ते अणुबॉम्ब टाकणार नाहीत कशावरून. आता बातमी आली आहे की जेरुसलेमवरती त्यांचं मिसाईल पडलेलं आहे इराणी लोकांचं. म्हणजे ज्या भूमीला स्वतंत्र करण्याची मनीषा ठेवून हे लढाईत उतरले त्या भूमीलाच जर हे नष्ट करत असले तर यांच्या अकलेची तारीफ करावी तेवढी थोडीच आहे. पण या सगळ्यामध्ये भारत काय करेल याकडे जगाचं आता लक्ष आहे, <clears throat> कारण जगातल्या फार थोड्या देशांपैकी भारत हा एक देश आहे जो इराण आणि इस्रायल दोघांशीही बोलू शकतो. पंतप्रधान नरेंद्र मोदी आता सायप्रसला गेले होते काल. सायप्रसच्या तिथल्या राष्ट्रप्रमुखांनी नरेंद्र मोदींना सायप्रसचा सर्वोच्च बहुमान देऊ केलेला आहे. <clears throat> म्हणजे आपल्या भारतरत्नासारखा सायप्रस रत्नाचा बहुमान नरेंद्र मोदींना मिळालेला आहे. सायप्रसला ते का गेले? कारण सायप्रसवरती हल्ला करून तुर्कस्तानने सायप्रसचा अर्धा भाग तोडलेला आहे आणि तुर्कस्तान आपल्या विरुद्ध फार टिवटिव करत होता. तुर्कस्तानला धडा शिकवण्याकरता नरेंद्र मोदी सायप्रसला गेलेत. तिथे काही सैनिकी करार सायप्रसला मोदी करणार आहेत आणि सायप्रसला बहुतेक ब्रह्मोस मिसाईल भारत देऊ करणार आहे, जेणेकरून तुर्कस्तानची तिथे काही मात्रा चालणार नाही. अशी योजना करण्यासाठीच नरेंद्र मोदी सायप्रसला गेलेत. त्यांच्या दौऱ्याला यश तर लाभणारच आहे. आता येत्या काळात हा संघर्ष इराण आणि इस्रायल याच्यावरचा संघर्ष जरा मंदावो अशी अपेक्षा आपण ठेवूया, कारण इराणचं सामर्थ्य खच्ची झालं आणि जर मुल्ला लोकांची पकड इराणवरनं सुटली तर सगळ्या जगासाठी तो एक चांगला संदेश ठरेल. आपण त्याची वाट पाहूया, तो दिवस लवकर येईल अशी परमेश्वराशी प्रार्थना करून मी आपला हा व्हिडिओ संपवतो. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला तर आपण आपल्या मित्रपरिवारांबरोबर शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपले लाईक्स आणि आपले कमेंट्स आणि आपलं भरभरून प्रेम आमच्यापर्यंत येऊ दे. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद आणि नमस्कार.